हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. पहिल्या श्लोकाचं तात्पर्य चौथ्या पॅराग्राफ पासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायात भगवंतांनी सांगितले आहे की जीव म्हणजे भौतिक शरीर नसून आध्यात्मिक स्फुल्लिंग आहे. तर भगवंतांनी दुसऱ्या अध्यायात अर्जुनाला आत्म्याच्या गुणांचं ज्ञान दिलं आहे. तर जीव हा शरीर नाहीये, जीव हा चेतन आत्मा आहे, स्पार्क आहे असं समजवलं आहे. स्पार्क म्हणजे स्फुल्लिंग. परमसत्य म्हणजे आध्यात्मिक पूर्णत्व आहे. तर परमसत्य म्हणजे भगवंतांबद्दल सांगणारा आपण श्लोक वाचूया. तर दोन पॉइंट एकावन्न या श्लोकामध्ये भगवंत म्हणतात, कर्मजं बुद्धियुक्ता हि फलं त्यक्त्वा मनीषिणः जन्मबंध विनिर्मुक्तः पदम गच्छन्ति अनामयम. याप्रमाणे भगवंतांच्या भक्तिपूर्ण सेवेमध्ये संलग्न होऊन महान ऋषीमुनी अथवा भक्तगण भौतिक जगातील कर्मफळातून मुक्त होतात. अशा रीतीने ते जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त होतात आणि सर्व दुःखांच्या पलीकडील स्थानाची, भगवद्धामाची प्राप्ती करतात. तर भगवंतांनी कशा रीतीने भगवंतांकडे जाता येईल हा मार्ग दुसऱ्या अध्यायात सांगितला आहे. तर असं हे जे परमसत्य आहे ते भगवान श्रीकृष्ण आहेत, ते आध्यात्मिक पूर्णत्व आहेत. म्हणजेच भगवंतांची प्राप्ती, भगवंतांच्या धामाची प्राप्ती, भगवंतांच्या प्रेमभक्तीची प्राप्ती होणं हे जीवासाठी परिपूर्णत्व प्राप्त करण्यासारखं आहे. सातव्या अध्यायामध्ये त्यांनी सांगितले की जीव हा परमसत्याचा अंश आहे आणि म्हणून त्याने आपले ध्यान परमसत्यावर पूर्णपणे केंद्रित करणे अति आवश्यक आहे.
तर जीवाबद्दल भगवान श्रीकृष्ण सात पॉईंट पाच या श्लोकात सांगतात, अपरेयम इतिस्तु अन्यम प्रकृतीं विद्धि मे पराम जीवभूतां महाबाहो यया इदं धार्यते जगत. हे महाबाहू अर्जुना, या व्यतिरिक्त माझी आणखीन एक श्रेष्ठ अशी पराप्रकृती आहे जिच्यामध्ये जीवांचा समावेश होतो. हे जीव कनिष्ठ भौतिक प्रकृतीच्या साधनांचा उपभोग घेतात. तर भगवंतांची श्रेष्ठ शक्ती अशी पराशक्ती कोणती आहे? इथे भगवंत म्हणतात सात पॉईंट पाच मध्ये जीवात्मे. आणि ह्या जीवात्म्यांना उपदेश देताना भगवंत सात पॉईंट एक मध्ये काय म्हणतात, भगवंतांची अपेक्षा काय आहे, आपण सगळ्यांनी काय केलं पाहिजे, तर यासाठी भगवंत अर्जुनाला म्हणता आहेत, मय्यासक्त मना पार्थ योगम युंजन्मदाश्रय असंशयम समग्रम माम यथा ज्ञास्यसि तच्छृणु. हे पार्थ, माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होऊन योग अभ्यासाद्वारे माझ्यावर मन आसक्त करून तू मला पूर्णपणे निस्संदेह कसा जाणू शकशील ते आता ऐक. तर भगवंतानी हे सगळं ज्ञान अर्जुनाला सातव्या अध्यायात दिलं आहे. ज्ञान विज्ञान योगामध्ये भगवत भगवंतांचं ज्ञान, जीवाबद्दलचं ज्ञान, जीवाचं भगवंतांशी जो संबंध आहे त्याविषयीचं ज्ञान. तर असे हे भगवंत आहेत, त्यांना प्राप्त करण्यासाठी जीवाने परमसत्य भगवंतांवर आपलं ध्यान पूर्णपणे केंद्रित करणं अति आवश्यक आहे. पुढे वाचते आहे. नंतर पुन्हा आठव्या अध्यायामध्ये सांगण्यात आले आहे की देहत्याग करते वेळी जो कोणी कृष्ण चिंतन करतो त्याला तात्काळ आध्यात्मिक जगताची, कृष्ण लोकाची प्राप्ती होते. तर यासाठी आपण आठ पॉईंट पाच आहे तो श्लोक वाचूया, ज्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश करताना म्हणतात, अंतकाले च मामेव स्मरन् मुक्त्वा कलेवरं यः प्रयाति समद्भावं याति नास्त्यत्र संशयः. आणि अंतकाळी केवळ माझे स्मरण करीत जो आपला देहत्याग करतो तो तात्काळ माझ्या प्रकृतीची प्राप्ती करतो, यात मुळीच संशय नाही. तर अशा प्रकारे वेळोवेळी भगवंत हे अशा रीतीचं मार्गदर्शन करत आहेत. तर अशा रीतीने अर्जुनाला भगवंत हे मार्गदर्शन करत आहेत. तर कशा प्रकारे आध्यात्मिक जगताची, कृष्ण लोकाची प्राप्ती करता येते ते.
आणि सहाव्या अध्यायाच्या शेवटी भगवंतांनी स्पष्टपणे सांगितले आहे की सर्व योग्यांमध्ये जो सदैव आपल्या हृदयामध्ये कृष्ण स्मरण करतो तो परमसिद्ध योगी होय. तर सहाव्या अध्यायाचा शेवटचा श्लोक सहा पॉईंट सत्तेचाळीस, त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उपदेश करताना म्हणतात, योगिनाम अपि सर्वेषां मद्गतेरंतरात्मना श्रद्धावान भजते यो माम समे युक्त तमो मतः. आणि सर्व योग्यांमध्ये जो दृढ श्रद्धेने सदैव माझ्यामध्ये वास करतो, अंतःकरणात माझे चिंतन करतो आणि माझी दिव्य प्रेममयी सेवा करतो, तो माझ्याशी पूर्णपणे योगयुक्त असतो, तोच सर्वश्रेष्ठ योगी होय असे माझे मत आहे. पुढे वाचते आहे, म्हणून जवळजवळ प्रत्येक अध्यायाचा अंतिम निष्कर्ष हाच आहे की मनुष्याने श्रीकृष्णांच्या साकार रूपावर अनुरक्त झाले पाहिजे, कारण हीच सर्वोच्च आध्यात्मिक अनुभूती आहे. तर आपण भगवान श्रीकृष्णांचं जे साकार रूप आहे त्यावर अनुरुक्त झालं पाहिजे, आसक्त झालं पाहिजे आणि भगवंतांच्या बद्दल श्रवण कीर्तन हे नेहमीच करायला हवं. भगवंतांच्या प्रेममयी सेवेत आपण संलग्न राहायला हवं. यानेच आपला मनुष्य जन्म आहे त्याचं कल्याण होणार आहे, मनुष्य जन्म सार्थक होणार आहे. तर भक्त आहे तो भगवान श्रीकृष्णांची सेवा करतो, भगवंत ती सेवा स्वीकारतात आणि भक्त आणि भगवंत यांमध्ये प्रेमाचं असं आदान प्रदान होतं. तर भगवान श्रीकृष्ण माझे आणि मी भगवंतांचा ही सर्वोच्च आध्यात्मिक अनुभूती जाणीव आहे आणि ही जाणीव आहे ती आपल्याला भगवान श्रीकृष्णांच्या अनन्य भक्ती योगानेच प्राप्त होते. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.